नमस्कार. अर्थ सांख्यिकी संचालनालय भरती प्रक्रियेअंतर्गत जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे याचे वेळापत्रक नुकतेच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले असून दिनांक तेवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत शेड्यूल आहे. यामध्ये सहाय्यक संशोधन अधिकारी तेवीस तारीख, सहाय्यक सांख्यिकी सहाय्यक चोवीस पंचवीस, अन्वेषक एकोणतीस ते एकतीस, तर अशा प्रकारे शेड्यूल देण्यात आलं आहे. आणि त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता पात्र उमेदवारांची यादी तसेच रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, नाव आणि तारीख, डेट ऑफ व्हेरिफिकेशन अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर याच पी डी एफमध्ये तुम्ही पाहू शकता सगळ्या पदांच्या याद्या आहेत आणि येथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जे आवश्यक कागदपत्रे आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता सेल्फ अटेस्टेड कॉपी सादर करायच्या आहेत, ओळखपत्र देखील तुम्हाला येथे सादर करायचं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन अर्जाची प्रत आणायची आहे, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर शैक्षणिक पात्रता जी पदांकरता आहे त्याची मूळ प्रमाणपत्रे दहावी बारावी ग्रॅज्युएशन असेल त्याची डॉक्युमेंट मूळ बोर्ड सर्टिफिकेट मार्कशीट आणायचे आहेत आणि त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता यामध्ये जास्त जी उच्चतम शैक्षणिक अर्हता ती दाखवलेली आहे त्यांच्या संदर्भात मूळ कागदपत्रे लागणार आहेत. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर जे उमेदवार मागासवर्गीय असतील तर त्यांना संबंधित जात वैधता प्रमाणपत्र आणि कास्ट सर्टिफिकेट सादर करावे लागणार आहेत. V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C या प्रवर्गातील उमेदवारांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करावे लागेल. माजी सैनिकांसाठी जिल्हा सैनिक कल्याण बोर्डाचा दाखला लागेल. खेळाडू उमेदवारांना कागदपत्र पडताळणीच्या वेळी खेळाचे प्रमाणपत्र व संबंधित क्रीडा अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र आणणे आवश्यक राहील. तर ओरिजिनल सर्व कागदपत्रे लागणार आहेत. त्यानंतर शासकीय निमशासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना कार्यालय प्रमुखांची परवानगी असणारे पत्रक सादर करावे लागेल. त्याचबरोबर प्राधिकृत करण्यात आलेल्या अधिकाऱ्याने राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्याचे डोमिसिल प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचबरोबर अंशकालीन उमेदवारांना तसेच सर्टिफिकेट सादर करावे लागेल. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्या अंतर्गत कॅन्डिडेटने अर्ज केला असेल तर तसे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. दिव्या त्यानंतर डिझॅबिलिटी कॅन्डिडेट असतील, दिव्यांग असतील तर त्यांना तसे सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर रोजगार स्वयंरोजगार कार्यालयात नाव नोंदणी केलेल्याच्या प्रमाणपत्राची सेल्फ अटेस्टेड कॉपीज लागणार आहे आणि संगणक अर्हता प्रमाणपत्र ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहे. तर अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट घेऊन येथे दिलेल्या पत्त्यावरती तुम्ही पाहू शकता, येथे पत्ता देण्यात आला आहे, त्या पत्त्यावरती तुम्हाला इथे उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि सर्व कागदपत्रे घेऊन सदरच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहा.